Mithun rashi 19 मे ते 25 मे 2025 साप्ताहिक राशी भविष्य. येणारा नवीन आठवडा मिथुन राशीच्या लोकांसाठी सकारात्मक बदल आणणार आहे. तर जाणून घेऊया मिथुन राशीचे 19 ते 25 मे 2025चे साप्ताहिक राशी भविष्य सविस्तरपणे. Mithun rashi, या आठवड्यात तुम्हाला लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात आणि तुमचे लग्न निश्चित होऊ शकेल. आरोग्य सुधारेल. प्रेम आणि मुलांची परिस्थिती चांगली राहील. व्यवसाय चांगला राहील. या आठवड्याच्या मध्यभागी नशीब तुमची साथ देईल. कोणत्याही समस्या असतील त्या दूर होतील. अखेरीस तुम्हाला व्यवसायात यश मिळेल. कोर्टात तुमचा विजय होईल. शनिदेवाचे दर्शन घेणे तुमच्यासाठी शुभ राहणार आहे. Mithun rashi, या आठवड्यात तुम्हाला पैसे मिळतील, परंतु कोणत्याही वस्तूच्या खरेदीमुळे ते पुरेसे राहणार नाहीत. यामुळे तुम्ही बँक किंवा इतर कोणत्याही संस्थेकडून कर्ज घेण्याची योजना आखू शकता. तथापि शक्य असल्यास आत्ताच हे करणे टाळा आणि खरेदी करणे नंतरसाठी पुढे ढकलून द्या. या आठवड्यात तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. अशा परिस्थितीत प्रतिकूल परिस्थितीबद्दल विचार करण्याऐवजी आणि त्यांना घाबरण्याऐवजी त्यांच्यासाठी स्वतःला तयार करण्याचा प्रयत्न करत राहा. जर तुम्ही तुमच्या व्यवसायात नवीन भागीदार जोडण्याचा विचार करत असाल तर या आठवड्यात त्याला कोणतेही वचन देण्यापूर्वी सर्व तथ्ये पूर्णपणे तपासणे आणि त्यानंतरच कोणताही निर्णय घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असेल. हा आठवडा तुमच्यासाठी व्यस्त असेल, परंतु त्याचे परिणाम देखील सकारात्मक असतील. करिअरमध्ये प्रगतीचे चांगले संकेत आहेत. प्रेमसंबंधांमध्ये नवीन वळण येऊ शकते. प्रवास शक्य आहे. या आठवड्यात तुम्हाला विचारपूर्वक पुढे जाण्याची आवश्यकता आहे. कामाच्या ठिकाणी काही आव्हाने असू शकतात, परंतु तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेने ती आव्हाने हाताळाल. उत्पन्नात सामान्य वाढ होऊ शकते. मित्रांकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी, विशेषतः झोप आणि आहाराकडे लक्ष द्या. Mithun rashi, ग्रहस्थिती पाहता तुम्हाला काही क्षेत्रात यश तर काही क्षेत्रात सतर्कता बाळगावी लागेल. तुम्हाला ग्रहांची साथ मिळेल. तुम्हाला नवीन विचार व कल्पकता यांना चालना मिळेल. तुमच्या करिअरमध्ये सकारात्मक परिणाम मिळतील. नवीन संधी तुमच्या जीवनात सकारात्मक बदल आणतील. नोकरदारांच्या जबाबदाऱ्या वाढतील. वरिष्ठ तुमच्या कामावर खुश होतील. तुमची मेहनत चांगले फळ मिळवून देईल. सहकाऱ्यांमध्ये तुमचा आदर वाढेल. तुम्हाला व्यवसायात विकास करता येईल. नोकरी शोधत असणाऱ्यांना चांगली संधी मिळेल. मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांना संमिश्र परिणाम मिळतील. तुमचे मन विचलित होऊ शकते. अभ्यासातील एकाग्रता हलू शकते. त्यामुळे योग्य नियोजन करा आणि शिक्षकांचे मार्गदर्शन घ्या. उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याची इच्छा असेल तर हा आठवडा तुमच्यासाठी शुभ असणार आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगावी. तुम्ही कोणताही मोठा आर्थिक निर्णय घाई गडबडीत घेऊ नका.
उत्पन्नाचे स्रोत वाढणार आहेत, तसेच खर्चही होऊ शकतात. त्यामुळे दीर्घकालीन गुंतवणूक करा. आपले बजेट तपासून पहा. बचतीच्या नवीन योजना बनवा. यामुळे आर्थिक बाजू सुधारेल. आर्थिक योजना आखताना कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला घ्या. मिथुन राशीच्या व्यक्तींचे आरोग्य सामान्य असेल. तुम्हाला फार त्रास जाणवणार नाही, पण झोपेची तक्रार जाणवेल. यामुळे थकवा राहील. त्यामुळे तुम्ही विश्रांती घ्या. आहारावर लक्ष द्या, तसेच रोज व्यायाम करावा. आपल्या आरोग्याच्या तपासण्या वेळेवर करून घ्या. मिथुन राशीच्या कुटुंबात शांतता राहील. तुम्ही कुटुंबासोबत एखाद्या कार्यक्रमात सहभागी व्हाल. कुटुंबातील ज्येष्ठांशी संवाद साधा. भावंडांची काळजी घ्या. मिथुन राशीच्या प्रेमी जोड्यांना खूप अनुकूल फळ मिळेल. तुमच्या नात्यात दृढता वाढेल. जोडीदाराशी खुलून भावना व्यक्त कराल. Mithun rashi, तुमचा ऋतू 20 मे पासून सुरू होत आहे आणि त्यासोबतच तुम्हाला हवे असलेले स्वच्छ पत्रकही येत आहे. गेल्या वर्षभरात तुमच्या ओळखीत काय बदलले आहे ते सांगण्याचा आणि तुमच्या उत्क्रांतीचे प्रतिबिंबित करणाऱ्या भाषेने पुन्हा सुरुवात करण्याचा हा तुमचा क्षण आहे. 22 मे रोजी शुक्र मंगळ ग्रहाचा उत्साही त्रिकोण तुम्हाला अतिरिक्त करिश्मा आणि तुम्हाला हवे ते सांगण्याची आणि ते खरे ठरवण्याची हिंमत देतो. मग ती कबुली असो, इच्छा असो किंवा गरज असो, ते बोला. त्यानंतर 25 मे रोजी शनी तुमच्या कुंभशासित समुदाय क्षेत्रात प्रवेश करतो आणि नेतृत्वाचा एक नवीन अध्याय सुरू करतो. तुमच्या मैत्री आणि नेतृत्व भूमिकांमध्ये अधिक संरचनेसह तुम्हाला उपस्थित राहण्यास सांगितले जाईल. नेतृत्व हे धैर्याने घोषित केलेले आणि काळजीपूर्वक दाखवलेले प्रेम आहे. या संक्रमणाला तुमचा मार्गदर्शक शनी प्रकाश देऊ द्या. Mithun rashi, या आठवड्यात तुम्ही चर्चेत आहात. तुमच्यात तेजस्वीपणा आणि अनुकूलतेची भावना आहे जी चुकवणे कठीण आहे. तुमचा अधिपती ग्रह बुध संवादाला प्राधान्य देतो. वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात तुम्हाला स्पष्टपणे विचार व्यक्त करण्यास मदत करतो. नेटवर्किंगच्या संधी शोधा. त्या तुमच्या क्षितिजांचा विस्तार करण्यासाठी आणि नवोपक्रमाला चालना देण्यासाठी योग्य आहेत. आठवड्याच्या मध्यात सर्जनशीलतेत वाढ होण्याची अपेक्षा करा. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी किंवा जुन्यांना पुनरुज्जीवित करण्यासाठी त्याचा वापर करा. सामाजिकदृष्ट्या तुमची जलद बुद्धी मनोरंजक संभाषणे आणि नवीन मैत्री आकर्षित करते. आर्थिकदृष्ट्या अचानक अंतर्दृष्टी विवेकी निर्णय घेण्यास कारणीभूत ठरू शकते, म्हणून अपारंपरिक सल्ल्यासाठी खुले राहा. भावनिकदृष्ट्या जुळ्या सुसंवाद राखण्यासाठी सक्रिय ऐकण्याचा सराव करून संवेदनशील विषयांवर काळजीपूर्वक पाऊल टाका. या आठवड्याच्या शेवटी प्रयोग करण्याची संधी मिळते. तुमची उत्सुकता पूर्ण करण्यासाठी नवीन पदार्थ बनवण्याचा किंवा वेगळा छंद एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करा.
बर्नआउट टाळण्यासाठी दिनचर्येसह उत्स्फूर्तता संतुलित करा. तुमचा अद्वितीय प्रकाश चमकत राहतो याची खात्री करताना मागण्यांशी जुळवून घेण्यासाठी मल्टीटास्किंगचा तुमच्या कौशल्यावर अवलंबून राहा. Mithun rashi, या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग जांभळा असेल. भाग्यशाली अंक 2 आहे. भाग्यशाली दिवस शुक्रवार आहे आणि आठवड्याचा शेवट ध्यान करावे आणि संयम ठेवावा. एकंदरीत पाहता मिथुन राशीसाठी हा आठवडा उत्तम असणार आहे.